तर मित्रांनो, आपण पोहोचले आज वृंदावन रिसॉर्ट या ठिकाणी. राधानगरी या ठिकाणी असलेली रिसॉर्ट आहे आणि स्टे करण्याचा हेतू असा की आता सलग 3 दिवस सुट्टी आहेत आणि त्यामुळं प्लॅन केला की पुन्हा एकदा निसर्गाच्या सानिध्यात रममाण व्हायचा आणि पोहोचले आम्ही राधानगरीमध्ये. आणि इथला व्ह्यू खूप छान आहे, कारण समोरच राधानगरी डॅम दिसतो आहे आपल्याला. त्यानंतर पुढं समोर डोंगर रांग आहे आणि बाजूला पूर्ण असा भरलेला निसर्ग, तोही हिरवागार, कारण आत्ताच नुकताच पावसाळा संपला आणि आता हिवाळ्याची चाहूल लागलेली आहे. आणि उद्या सकाळी तर याच्यापेक्षाही जबरदस्त व्ह्यू आपल्याला बघायला मिळणार आहे, कारण सकाळचं धुकं ज्यावेळेस इथे येणार आहे तर तो व्ह्यू एकदम जबरदस्त असणार आहे आणि तो व्ह्यू तुम्हाला मी सेपरेट पुन्हा एकदा दाखवणारच आहे. आता तत्पूर्वी आपण आता पोहोचलो आहे. खरं तर दुपारचे आता 2:30 वाजून गेलेले आहे आणि तरी पण इथं या ठिकाणचा जो गारवा आहे तो खूप छान आहे. त्यानंतर समोर डोंगर रांग, हिरवाई पसरलेली आहे. तर आता आपण बघूया. तर मित्रांनो, समोर आता बरोबर दिसतं तो आहे राधानगरी डॅम आणि त्याच्याच बाजूला थोडासा व्हाईट व्हाईट कलर जो दिसतो ते आपले 7 दरवाजे राधानगरी डॅमच्या इथले. चॅम्पला विचार आहे की या ठिकाणी आल्यानंतर ना निसर्ग पाहिल्यानंतर कसं वाटते?
खूप छान वाटते.
खूप छान वाटते, गार वारा वाटते.
हां.
तर मित्रांनो, रिसॉर्टचा हा समोरचा व्ह्यू आहे. यामध्ये आपल्याला बैठक व्यवस्था दिसते, कारण थोडासा आपला जो गावाकडचा फील आहे तो या ठिकाणी येतो, कारण या ठिकाणची जमीन जी आहे ती सारवलेली दिसते आपल्याला आणि या ठिकाणी जे आहेत त्या या रूम आहेत.
या अशा प्रकारे रूम आहेत या ठिकाणी. त्या कशा प्रकारे आहेत ते आपण बघूया. तर हे अशा प्रकारचे रूम आहेत. म्हणजे एक छोटी जी आपली फॅमिली असणार त्याच्यासाठी एक ही रूम सफिशियंट आहे तशी. समोर व्ह्यू दिसते. या बाजूला टॉयलेट बाथरूम वगैरे आहे. एक छोट्या फॅमिलीसाठी रूम खूप छान आहे.
पटकन साप बघ केवढा मोठा, ये लवकर. साप बघ, साप.
घ्या.
हे दंगा करू नको.
दंगा करू नकोस, दंगा करू नकोस. मित्रांनो, आता आम्ही या ठिकाणी स्टे केला आहे. त्या ठिकाणी एक धामण एक आपल्याला आता दिसायला लागलं इथं.
जाऊ पुढे त्याच्या.
नको, ते काकानं बोलव, सापला म्हणा. तिकडे जाऊन बोलव रे, इथं दंगा नको करूस. मित्रांनो, <laughs> कसला आहे जबरदस्तच एकदम.
काय सांगते काय बाई खरंच. नाही नाही, ते साप आहे इथं. हा, बाहेर आहे.
होय. धामण आहे, धामण. होय.
होय. हम्म. नाही मारत नाही.
त्या तर ती खरं म्हणा तर ते उन्हाला असले आले असणार ते.
उन्हाला आले होय.
होय.
गेले आत, आत गेले.
आत गेले.
ते उन्हाला तोंड.
रिसॉर्टमधून बाहेर आलो आणि थोडासा भात झाडण्याचा एक छोटासा अनुभव घेतला. निघले का बघ भात सगळा.
आता उलट कर, असं परत असं कर.
हां, बरोबर.
फिरव हा.
होय. <laughs> रात्रीच्या वेळेस रिसॉर्टमधला व्ह्यू असा आहे. आणि संध्याकाळी शाकाहारी जेवणाचा आस्वाद घेतला. जेवण क्वालिटी खूप छान होती.
The next morning.
Good morning. काल सांगितल्याप्रमाणे तुम्हाला सकाळचा इथला व्ह्यू दाखवायचा होता आणि आता आपण राधानगरीतला सकाळचा व्ह्यू बघणार आहे. खूप छान वाटायला लागले. पक्ष्यांचा सुमधुर आवाज येतोय, किलबिल आहे पक्ष्यांची आणि धुकंही पडलेलं आहे. राधानगरीतील रम्य पहाट आणि हे सुखद अनुभव आणि हे सुखद नयनदृश्य नजारा.
रिसॉर्टच्या चारही बाजूला गर्द झाडे. रिसॉर्ट आजूबाजूनं कसं दिसतं ते बघूया, कारण वातावरण तर खूप छान आहे सकाळचं आहे. कारण आता माझा आवाजही बसला आहे, कारण सकाळी झोप चांगली झाली, कारण आम्ही भरपूर फिरलो राधानगरीमध्ये, त्यामुळं झोप चांगली झाली नाही तर झोपेमुळे माझा आवाजही आता बसला आहे जरासा. काल दुपारी याच ठिकाणी आपल्याला धामण दिसली होती, जी बरोबर आत परत आत गेली ती. कदाचित ती दुपारी उन्हाला आली असेल, ऊन शेकण्यासाठी म्हणजे ऊन घेण्यासाठी. आणि हा आहे त्याचा बॅकसाईडचा एरिया. रिसॉर्टचे ओनर आहेत, त्यांनी एक सांगितलं की त्यांचे स्वतःचे एक मधुपालन सुद्धा आहे, जे दाजीपूर जंगलामध्ये केले जातं आणि यांच्याकडं मधसुद्धा ओरिजिनल मिळतो. तर हा आहे व्ह्यू बॅकसाईडचा. मित्रांनो, बघितला व्ह्यू जबरदस्त आहे, कारण सकाळचा आता खूप भारी वाटायला लागले. राधानगरीतील रम्य सकाळ आपण अनुभवतोय. मित्रांनो, खरंच सांगतो की मला असं वाटतं की आठवड्यातील एक वेळ आपण निसर्गाच्या सानिध्यात खर्च केला पाहिजे, कारण दिवसभरात आपण जी आठवड्यामध्ये आपली जी ऊर्जा संपती ती परत आपल्याला मिळवण्यासाठी निसर्गाच्या सान्निध्यात यावंच लागतं. वृंदावन रिसॉर्टचे सर्वेसर्वा राजू कांबळे हे आहेत आणि त्यांच्याकडून या रिसॉर्टबद्दलची माहिती घेऊया.
नमस्कार, मी राजू कांबळे, मूळचा कोल्हापूर रहिवासी असून मी आपल्या राधानगरी तालुक्यामध्ये डॅमच्या बरोबर समोर हत्ती महाल इथे छोटंसं रिसॉर्ट फक्त फॅमिलीसाठी, अतिशय सुंदर उंच टेकडीवर हवेशीर 7 गेट समोर आहेत, राधानगरी डॅम समोर आहे, गवे माझ्या आजूबाजूला गवे गवे फिरतात. अतिशय असं उंचावर बांधून फार म्हणजे आपल्या कोल्हापूर वस्तीचं किंवा पर्यटकांचं, पुणे मुंबईची पर्यटक लोकं येतात. आणि घरचं जेवणसुद्धा साहेब, भाकऱ्या जेवण, चुलीवरचं जेवण आमचं. जेवणाची सुद्धा आमच्या रिव्ह्यू वाचा किंवा कमेंट लोकांनी टाकल्या ते वाचा. अतिशय असं म्हणजे गरिबातनं दिवस कसं काढतात असं काढलेलं आहे. आणि मी काय फार सावकार नाही का काय नाही, पण येणाऱ्या फॅमिलीला सेफ राहावं किंवा येणाऱ्या फॅमिलीला चांगलं वाटावं म्हणून हे छोटंसं रिसॉर्ट मी बांधलं आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणलं तर फॅमिलीला परवडण्याजोगे माझे रेट आहेत. का म्हणजे 1250 रुपये माझं रूमचं भाडं आहे, जेवण माझं मटण ताट आहे 300 रुपये, शाकाहारी माझं आहे 180 रुपये आणि चिकन आहे 190 रुपये. म्हणजे हे 40 रुपये नाश्ता आहे, चहा 10 रुपये आहे. हे आपल्या मिडल लोकांना सर्व आपल्या खिशांना परवडण्याजोगा हा रेट आहे. आणि त्याच्यापेक्षा जास्त तुम्ही सुखद आनंद घेणारा कसला जेवणाचा किंवा तुमचा राहण्याचा, हे अतिशय तुम्हाला बघण्याजोगा आहे. आणि 7 गेट ज्यावेळा ओपन होत्यात त्यावेळा हा नजारा बघण्याजोगा वेगळाच आहे.
बरोबर, कारण इथून तसं बघितलं तर सरळ सरळ आपल्याला राधानगरी डॅम आणि 7 गेट सरळ सरळ दिसतात आपल्याला. बरोबर.
कारण का पहिले 7 गेट उघडले की पहिले मी बघायचे आणि मग कोल्हापूरला कोणाला सांगायचे मी.
बरोबर.
अशी परिस्थिती आहे. एवढं म्हणजे चांगलं बांधलंय.
नाही.
साधं आहे, शेणा सारवला मांडव आहे.
बरोबर बरोबर.
बोन फायर.
म्हणजे थोडक्यात आपल्याला एक थोडासा खेडेगावातला फील येतोय.
हा, खेडेगावातला फील येतोय. खेडेगावातला फील आहेच.
हो, तसं आहेच तो. म्हणजे आता हे राधानगरी म्हणजे तसं गावचं वातावरणच आहे या ठिकाणी.
वातावरणच आहे. शेणा सारवला बैठकीला तिथं गाईच्या शेणान मी सारवतो सारवत असतो. दुसरी गोष्ट, पावसाळ्यामध्ये तरी धग शेकायला आपण जे शेकोटी म्हणतोय ती सुद्धा अतिशय सुंदर केली आहे. त्याचा फोटो त्यामध्ये टाकलाय, बघून घ्या.
होय होय.
रूमचे फोटो चांगले आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं, दोन मुलं, दोघं नवरा बायको आरामात माझ्या रूममध्ये राहतील अशी सोय करून करून ठेवली आहे. अशी माझ्या 4 रूम आहेत.
बरोबर, 4 रूम आहेत.
आता सगळ्यात महत्वाचं तुम्हाला सांगतो घ्या, तुम्ही एक दिवस माझ्याकडे येऊन राहून जावा. आठवड्यात तुम्हाला जो काय सिनार येतोय, जो काय कंटाळा येतोय तो टोटल घालवून जावा. आणि इथं आल्यानंतर तुम्हाला काय वाटतंय हे परत तुम्ही आम्हाला सांगून जावा.
नक्की नक्कीच.
हा, कारण का इथलं वातावरण आता थोडंसं आम्ही असं म्हणत नाही की हे काश्मीर आहे, पण ह्यो माझा छोटासा काश्मीरच मी समजतोय. कारण का आपण आता सध्या तर धुक्यामध्ये आहे.
बरोबर बरोबर.
त्यामुळे थंडीच्या दिवशी, पावसाळ्याच्या वेळा अतिशय चांगला आहे. त्यामुळं जरूर तुम्ही यावं, कोल्हापूरच्या लोकांनी यावं, मुंबई पुण्याच्या लोकांनी यावं, सगळ्यांनी यावं माझ्याकडं, हीच माझी इच्छा आहे. आणि हां, काय झालंय, माझ्या मुलग्यानं ऋतुराज कांबळे त्यानं असा एक अनोखा प्रोजेक्ट तयार केला आहे की मधुमक्षी पालन, म्हणजे सातेरी मध जो असतोय, सातेरी की जमिनीतनं काढतेला, त्याच्यात त्याने 100 पेट्या लावल्या आता दाजीपूरमध्ये, आसण्यामध्ये, तांबळ्यामध्ये, अशा त्यातनं बरंचसं त्याला उत्पन्न मिळतंय. आणि हा रॉयल हनी नावाचा जो मध आहे एवढा भारी त्यानं तयार केला आहे की आज लोक रिसॉर्टला राहायला येण्यापेक्षा मध घ्यायला येतात आणि त्याच्यामुळं आमचं दोन्ही उत्पन्न तयार होतंय. हा रॉयल हनी आणि हा रॉयल हनी एवढा शुद्ध आणि नैसर्गिक मध त्यानं तयार केला आहे की अप्रतिम. म्हणजे तुम्ही कुठल्या कुठल्या जंगली मधला कुठंच तोड करू शकत नाही. एवढा हा रॉयल हनी नावाचा मध त्यानं स्वतः म्हणजे माझ्या चिरंजीवनं प्रोडक्शन तयार केले.
आणखीन समजा एखाद्या मेंबरला किंवा कोणाला जर आपल्याला मध घ्यायचं असेल तर तुम्हाला
100% आम्ही बाय पोस्ट कोरिअर करतोय. आता मुंबईला पण आम्ही पाठवतोय बाटल्या, हैदराबादला परवा पाठवल्या, बरेच ठिकाणी आम्ही मधाच्या बाटल्या पाठवल्या.
म्हणजे जरी कॉल केला तरी तुम्ही पाठवू शकता.
त्या रॉयल आणि ज्या बाटलीवर ऑलरेडी नंबर वगैरे आहे, त्याच्यावर नंबर त्या फोनवर फोन केला असा की माझा मुलगा तुम्हाला कुठेही अगदी गुजरातला म्हणतो गुजरात मध पाठवून देतोय, त्याची काही काळजी करू नका. आणि अतिशय ओरिजिनल ऑर्गॅनिक जो म्हणतोय आपण की नॅचरल जो मध आहे कसला झाडांचा म्हणजे झाडांच्या फुलाचा जो मध आहे, तर हा राधान तालुक्यामधली हा पहिला प्रोजेक्ट असेल की त्यानं हँगिंग प्रोजेक्ट तयार केला आहे, एवढा भारी प्रोजेक्ट केला आहे.
ओके. मित्र, त्यांनी सांगितल्याप्रमाणे मध घेऊन आल्यात आणि खरंच मधाची क्वालिटी बघितलं का नाही तुम्ही, तुमच्या लक्षात येईल. हे बघा, त्यांच्या नावाचं लेबल आहे रॉयल हनी म्हणून आणि मधाचा कलर बघा, हे बघा पूर्णपणे डार्क आहे बघितला. कारण आपण आता बाजारातला जो मध बघतो तो किती पिवसळ वगैरे असतो आणि याचा कलर बघा पूर्ण डार्क आहे. त्यामुळं नक्कीच मध हा पूर्णपणे ऑर्गॅनिक आणि आपल्याला मेन म्हणजे तो मध कसा बनवला जातो तो सुद्धा ते दाखवणार, त्यांच्याकडचा व्हिडिओ आपण घेऊया. नॅचरल ॲड्रेससुद्धा आहे, फोन नंबर आहे या ठिकाणचा, कॉन्टॅक्ट करून तुम्ही डायरेक्ट मध मागवला तरी चालेल. मित्रो, जो मधाचा आपण आता मध बघितला तो ॲक्च्युली खरोखर जंगलातून घेतलेला आहे आणि जंगलात तर तयार केलेला आहे. त्याचं पण काही फुटेजेस आपण त्यांच्याकडनं घेतलेले आहेत. तर मित्रो, आपला आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलवरती जर कोण नवीन असतील तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हां, एक वेळ या ठिकाणी जरूर भेट देऊन जावा आणि भेट देऊन झाल्यानंतरनं तुम्ही आपल्या या व्हिडिओवरती पण कमेंट करा की हे ठिकाण तुम्हाला कसं वाटलं. आणि वृंदावन रिसॉर्ट आहे ते तुम्ही मॅपवरती जर सहज सर्च केला राधानगरी येथील तर तुम्हाला सहज मॅप मिळून जाईल आणि कॉल पण आहेच त्या ठिकाणी, तर तुम्ही कॉल करून रिसॉर्टवरती बुकिंग करून घेऊन या ठिकाणचा निसर्गाचा आस्वाद नक्की घेऊ शकता.